हो गणे आटे काय कराय ना सने सुदे गरज बसवा ना या ना. ए बालंगा
काय रे अशा अपगे नको येत जाऊ ना, जरासा आवाज बिवाज देत जाऊ ना लांबूनच. अपगे होणं माणूस होच काय जास ना.
काय कराय ना तू?
अरे रील पाय राहीन तू, काय करू दुसरं?
असे का? अरे आज काय शे काय नाही. ओ जरासा घर बिरांबवा हिंदीच रास का?
काय शे आज नवी माशे दुसरं काय शे?
अरे तुम्ही बहीण आटा असर केल, तुम्ही आटा असर केल नाही, तुला कधीच काही माहिती राहत नाही. नवी मा काल होती, आज दसरा शे दसरा, तेवढं बी तुला ध्यानात राहत नाही का? खाईन नाही जो पानच काम करस का तेवढा?
ही बार मला ध्यानातच नाही पाय.
तुला बरं ध्यानात राहत नाही. एखादी पोरा नंबर बरं लगेच एक टाइम असल्यावर लगेच लक्षात राहतो ना मला. हा या अशा साध्या सोप्या गोष्टी तुला माहिती नाही, कस काय जीवन मा पुढे जाशी तू?
अय भाऊ अरे बस कर ना, वय गई चुकी.
जाऊ दे मर्दे, संध्याकाळ चालशी ना रे.
कुठे?
अरे बनसाळेल तुला, बनसाळेल नाही तुला काही अक्कल नाही बरं, तुला सगळ्या गोष्टी सांगण्यास पडतीस का? आणि आज काय शे दसरा शे, सोनं बिना वाटायला जाणं पडेल ना, तेवढं बी जरासं हाय नाही लावत का? तर्क तुर्क लावत जा जरासा, एवढा मोठा वेळ घ्या ना.
ऐ अरे त्या सोनं वाटा ना का आपलं काम रास का? लहान लहान पोरं वाटतस त्या, आपला सारखा नाही जमा बरं होते. पहिले सांगितलेस तुले, दुनियाभर नाही लाज वाटस. लहानपणी ठीक गोष्ट होती, आता नाही जमाव भाऊ.
काय रे गदडा, तुम्ही गदडा आणि सोनं वाटायला तुला लाज वाटस, आणि गुढी पाडवायला तिळगुळ द्यावायला बरं तुला लाज वाटत नाही रे. तेव्हा तर गुळगुळ जास पुरी तिळगुळ घे गोड गोड बोल, तिळगुळ घे गोड गोड बोल, तेव्हा बार तुला तोंड शिवाय जायला रास राणा आडे हुशार काय करे आपलं काम शे का म्हणे ती बाय ना तुम्ही.
ऐ कटकट काय कर नको गडा, फोन कर संध्याकाळी जाऊत.
काय रे?
का हो डॉक्टर?
काय रे, काय भानगडी करणार रे?
अहो याला जरा नीट चेकअप बिकअप करा तुम्ही, याला काय आता लक्षात बी राहत नाही, मोबाईल वर घुशी घुशी पार येडा होई चालना. हो याला म्हणता आज काय शी, तो म्हणे आज नवी माळ शी, म्हणे नवी माळ काल देवी आज दसरा शी, याला तेवढं ध्यान मारत नाही. द्या आता काय इंजेक्शन बिंजेक्शन त्याले.
काय रे गडा?
काय नाही हो डॉक्टर, त्यांना ऐकतस का तुम्ही?
तसे काय वय ते सांग बरं भाऊ, इंजेक्शन द्यावा आले कशाशी सात चालशे सध्या इसराणी. औ
चला येस मग डॉक्टर साहेब.
हा हा चालय.
अशी शेव तुम्हाकडे मंडळी विचित्र काय बी डोकं लावतस. आता माणूस नाही लक्षात राहणं तर नाही राहणं, इथलं काय तेव्हा मा बरोबर शे का नाही? मग समजी घेणारा फक्त तुम्ही शतो, या बाकी काय काम नाही शेतच. तुम्ही फक्त व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब बी कर द्या. हा व्हिडिओ काय संपेल नाही शे, दुसरा पार्ट चालू शे आता. हो व्हिडिओ लाईक कर द्या तोपर्यंत.
A few minutes later.
अहो खरीच बी ना कवा जायल शे रामना राम परत कदा दास काय माहिती डवराले कदा तपासच नाही शे त्यांना.
अरे बैल, कता रंगी जास रे सकाळी ना बारे?
अय बाई अक्का, जराशी व्यवस्थित बोल. बैल अन बैल कसा कराय नाही माले. एवढा चांगला चांगला सोनासारखा पोऱ्यान काय बी म्हणत बसस तू.
पुढा सोनासारखा वाया चालना तू.
अक्का, आई सोनं घ्याल गे तू सकाळी सकाळी देतो गुढी उभा राहील ना, त्याला बांध देते.
तुना शेत ना चांगला दोन तीन काम उड्यात का तो तू रकांवर येशी नी बैना बैल मारुती नी बैल नाही बैल नाही मग काय शी? मग आज काय शे दसरा शे, दसरा दिवस काय गुढी उभारणं पडस का? गुढी पाडवा ना दिवस गुढी उभारतस ना, थोडी माहित नाही का तुले? नी बैना तुम्ही बधीर, तुम्ही बधीर नाही सखावा ना शास का तेवढा.
अहो अक्का, त्या गोट्याना पाहिजे म्हणा डोकोना पार खोकवी गे. त्याला सकाळी ध्यान मानवतं त्याला राहतो समजाडी मी त्यांना डायलॉग चिपकाडाय घ्या पाय.
मग मी काय म्हणास?
काय?
तुला वय घे का आता? चाल मग पटकशीन त्या गोदडा गादडा ठेलचे तस तेवढं वज बांधे ठेलची चालतं तेवढं नदीवर गिसन.
कसा लेवा अक्का?
अरे आज दसरा शे, ते घरातली खळ का नाही पडी, गोदडा गादडा धुया ना पडतीन हो.
अक्का, तुला काय वाटस का हो? हा पुरेशे तू एवढा बायल्या कामाला लावस पुरे असले गोदडा धुयान हाय कर्यान ते कर्यान. हा तू मिरच्या बी चिरा लावस, कांदा बी चिरा लावस. हा एक दिवस मला पोळी नाही पीठ मिळाला तिथं. या बायला काम किती दिवस चालली आज तू मला मी चाल करणार यात पार 55 किलो वजन होतं म्हणून आलं पार 49 होई गया आता. काय बी काम सांगत बसस, मी काय पोरबीर शे का? आता तू नदीवर गी जाशील तिकडे त्या गोदडा गादडा माल धुवा लाय देही. मग पोरनागत कामच करावं ना का मी?
अरे मला पोर नाही ते म्हणून तुला सांगितलं ना, म्हणून तुला रावण्या करणार पडतीस ना. पोरा तिथे कशाला सांगतो मी तुला काम?
तुला कामच ना पाहिजे मला गल्लीतला पोऱ्या किती असतस बायल्या बायल्या काय बी चिडावतस माले.
कोणता शेत असते असल्या आई मरी खाय जाऊ त्यासले म्हणा पोऱ्याला बायल्या बायल्या म्हणत असतं त्या त्यासा दोन तीन रपाटा देणारच पडतीन लय येत्या म्हणा पण त्या कोणचेत त्या.
अय बाई अक्का, मला काम शे बाई, मी काय यावं नाही.
ते काम बिम तसंच शिलगू दे, या गोदडा सांग कासोडा घेऊन चाल नदीवर पटकशी.
चाल मग आता येला ना मरण काय दसराला चुकाव नाही. चाल आता. नमस्कार मंडळी, जय खानदेश. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा.
तर नमस्कार मंडळी, विजयादशमीना व दसराना तुमना व तुमना परिवारासले tufan ahirani तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आपला बराचसा व्हिडिओ आता रँकिंगले लागेल शेतस, म्हणजे लीडर बोर्डवर आपला देखील व्हिडिओ ना तडे नाव येईल शे. तर मंडळी, तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करी घ्या, जेणेकरून आपला tufan ahirani ज्या कडक कडक व्हिडिओ राहतस ते तुम्हाला भेटत जातील, ते बी अगदी फ्रीमा. तर मंडळी, काय तुम्ही वेळ वाया घालवू नका, व्हिडिओ पाया तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आपला व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. मंडळी, भेटू अशाच एक पुढला नवीन व्हिडिओ मा, तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani या तुफान व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश मंडळी.